प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अखेर harshvardhan patil यांचं ठरलं, तुतारी हाती घेणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, share आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. अखेर harshvardhan patil यांची भूमिका ठरली असल्याचं दिसत आहे. तशा प्रकारचे संकेत त्यांच्याकडून मिळत आहेत. harshvardhan patil indapur vidhansabha मतदारसंघामध्ये कोणती भूमिका घेणार? ते विधानसभेची निवडणूक लढवणार का? जर लढवली तर ती अपक्ष म्हणून लढणार की भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरती, की harshvardhan patil sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुतारी हाती घेणार? अशा वेगवेगळ्या चर्चा गेल्या महिनाभर सातत्याने indapur vidhansabha मतदारसंघामध्ये होत होत्या. परंतु अखेर harshvardhan patil यांनी आपली भूमिका ठरवल्याचं दिसत आहे. harshvardhan patil यांनी sharad pawar यांची भेट घेतली. या भेटीवेळी त्यांची कन्या अंकिता पाटील याही उपस्थित होत्या. harshvardhan patil हे तुतारी हाती घेतील अशा प्रकारचे संकेत गेले आठ दहा दिवस मिळत होते. harshvardhan patil यांच्या तुतारी हाती घेण्याला इंदापूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा विरोध होता आणि त्यासाठी त्यांनी ने म्हणजेच इंदापूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या संदर्भात sharad pawar यांची भेट सुद्धा घेतली होती. परंतु या भेटीवेळी sharad pawar यांनी सांगितलं की indapur vidhansabha मतदारसंघामधून उमेदवारी देताना पक्षातील नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा विचार जाणून घेऊनच निर्णय घेतला जाईल, परंतु निवडणुकीमध्ये निवडून येण्याची क्षमता असेल त्यालाच उमेदवारी दिली जाईल. अर्थातच indapur vidhansabha मतदारसंघामध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारीसाठी अनेक नेते इच्छुक आहेत. यामध्ये प्रामुख्याने pravin mane, appasaheb jagdale, maharudra patil, dashrath mane यांच्यासारखे नेते इच्छुक आहेत, परंतु त्यांचा प्रभाव हा पूर्ण indapur vidhansabha मतदारसंघामध्ये दिसत नाही. परंतु harshvardhan patil यांनी indapur vidhansabha मतदारसंघाचं नेतृत्व जवळजवळ चार ते पाच वेळा केलेलं आहे. त्याचबरोबर राज्य सरकारमध्ये वेगवेगळ्या मंत्रिपदावर सुद्धा harshvardhan patil यांनी काम के-, काम केलेलं आहे. मागील दोन निवडणुकीत harshvardhan patil यांचा जरी पराभव झाला असला तरी सुद्धा जवळजवळ नव्वद हजारापेक्षा अधिक मते harshvardhan patil यांनी मिळवलेली आहेत.
आणि harshvardhan patil आणि पवार कुटुंब कुटुंबाचे अत्यंत सलोख्याचे राजकीय संबंध आहेत. आणि एकंदरीत harshvardhan patil हे पूर्वी म्हणजेच भारतीय जनता पक्षामध्ये येण्यापूर्वी ते काँग्रेस पक्षामध्ये होते आणि राज्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पंधरा वर्ष सलग असं आघाडीचं सरकार होतं. त्यामुळं आघाडी सरकार मध्ये काम करण्याचा harshvardhan patil यांना चांगला अनुभव आहे. आणि पुणे जिल्ह्यामध्ये अजित पवार हे भारतीय जनता पक्षाबरोबर गेल्यामुळं पुणे जिल्ह्यामध्ये sharad pawar यांना harshvardhan patil यांच्यासारखा तुल्यबळ नेता सध्या त्यांच्या पक्षामध्ये पाहिजे, जो अजित पवार यांची जागा भरून काढू शकतो आणि एकंदरीत पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मजबूत करू शकतो. harshvardhan patil यांच्या sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्यामुळं त्याचा पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणावरती आणि विशेष करून इंदापूर, बारामती, दौंड, फलटण, कोरेगाव या आजूबाजूच्या विधानसभा मतदारसंघावरती थेट प्रभाव पडणार आहे. त्यामुळं आणि त्याचा जबरदस्त फटका हा पश्चिम महाराष्ट्रात हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाला बसणार आहे. कारण harshvardhan patil यांच्यासारख्या मातब्बर नेत्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जर प्रवेश झाला आणि तो प्रवेश होत असेल तर त्यामुळे एक नॅरेटिव्ह हा तयार होणार आहे आणि त्याचा फायदा हा निवडणुकीत महाविकास आघाडीला पश्चिम महाराष्ट्रात होऊ शकतो. जसं की लोकसभा निवडणुकीपूर्वी अखेरच्या क्षणी मोहिते पाटील यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा एक चांगला नॅरेटिव्ह त्यामुळे सेट झाला होता. तशाच प्रकारचा एक नॅरेटिव्ह हा सध्या harshvardhan patil यांच्या येण्यामुळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये बनू शकतो. कारण तुतारी हाती घेतली तर विजयाची गॅरंटी आहे अशा प्रकारचं एक परसेप्शन सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये sharad pawar यांची तुतारी हाती घेण्यासाठी अनेक नेते इच्छुक आहेत. खरं तर इच्छुकांच्या रांगा लागलेल्या आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि sharad pawar हे निवडणुकीमध्ये अशाच उमेदवारांना जास्त प्रमाणात उमेदवारी देणार आहेत जे उमेदवार निवडून येतील. म्हणजेच निवडून येण्याच्या निकषावरती harshvardhan patil यांची उमेदवारी ही जवळजवळ indapur vidhansabha मतदारसंघामधून नक्की मानली जात आहे. अर्थातच harshvardhan patil यांच्या sharad pawar यांच्या भेटीमुळं खरं तर भारतीय जनता पक्षाला एक तगडा झटका हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मिळालेला आहे.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आणि त्याची आचारसंहिता केव्हाही लागू होईल किंवा आचारसंहितेची घोषणा होईल, म्हणजेच विधानसभा निवडणुकीची घोषणा होईल आणि त्यापूर्वी harshvardhan patil यांच्यासारख्या मातब्बर नेत्यानं महाविकास आघाडी बरोबर येणं आणि विशेष करून sharad pawar यांच्या बरोबर येणं, यामुळं पश्चिम महाराष्ट्रात sharad pawar यांच्याबद्दलची असणारी सहानुभूती ही आणखी वाढताना दिसेल आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाविषयी जे एक विरोधातलं नॅरेटिव्ह पश्चिम महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं दिसत आहे त्याला आणखी बळ मिळेल. म्हणजे harshvardhan patil यांच्या येण्यामुळं केवळ इंदापूर आणि आसपासच्या मतदारसंघावरतीच प्रभाव पडणार नाही, तर त्याचा प्रभाव हा पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणावरती होईल किंवा राज्यभर किंवा राज्याच्या राजकारणात एक वेगळा संदेश त्यामुळे जाऊ शकतो. harshvardhan patil जर sharad pawar यांच्या पक्षात आले तर त्या पाठोपाठ अनेक पश्चिम महाराष्ट्रातील नेते किंवा महाराष्ट्रातील इतर दिग्गज नेते sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतील, कारण निवडणुका या कधीही जाहीर होतील. त्यामुळं sharad pawar हे प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा आणि तेथील सामाजिक समीकरणांचा, राजकीय गणितांचा, गटाचा गटातटाचा विचार करून मायक्रो प्लॅनिंग करून निर्णय घेताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये इतर पक्षातील मातब्बर नेत्यांना sharad pawar यांनी आपल्या पक्षात घेतलं आणि उमेदवारी दिली. तशाच प्रकारचा एक्सपेरिमेंट किंवा प्रयोग sharad pawar विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा करताना दिसत आहेत. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवार नाहीत, परंतु मतदार आहेत. त्यामुळं sharad pawar विधानसभा निवडणुकीमध्ये विजयाची खात्री होण्यासाठी किंवा आपला निश्चितपणे विजय होईल या दृष्टीनंच पावले टाकताना दिसत आहेत आणि त्याच रणनीतीचा भाग म्हणून harshvardhan patil यांच्यासारख्या मातब्बर नेत्यांना आपल्याकडे वळवण्याचा sharad pawar यांचा प्रयत्न आहे. अर्थातच harshvardhan patil यांचे सुपुत्र त्यांनी व्हॉट्सअपवरती तुतारीचा स्टेटस ठेवलेला आहे आणि एकंदरीत येणाऱ्या दोन तीन दिवसात harshvardhan patil तुतारी हाती घेतील असंही चित्र दिसत आहे. त्यामुळं हा भारतीय जनता पक्षाला खरं तर मोठा झटका आहे. harshvardhan patil यांना भारतीय जनता पक्षाने राष्ट्रीय साखर संघाचं अध्यक्षपद दिलं जरी असलं तरी सुद्धा harshvardhan patil यांना खरं तर विधानसभेच्या राजकारणामध्ये किंवा एकंदरीत विधिमंडळाच्या राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे आणि एकंदरीत गेले दोन टर्म harshvardhan patil यांचा पराभव होत असल्यामुळं आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचं राजकीय पुनर्वसन होईल अशी अपेक्षा harshvardhan patil यांची होती, परंतु ती अपेक्षा फोल ठरली. harshvardhan patil यांच्या पाठीमागे म्हणजे यांच्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून राधाकृष्ण विखे पाटील, अशोक चव्हाण यांचं राजकीय पुनर्वसन झालं. अशोक चव्हाण यांना राज्यसभा मिळाली तर हा राधाकृष्ण विखे पाटील यांना महसूल मंत्रिपद मिळालं, परंतु harshvardhan patil यांना कोणतंही पद म्हणजे महत्वाचं पद राष्ट्रीय साखर संघाच्या अध्यक्षा पलीकडं कोणतंही महत्वाचं पद मिळालं नाही. आणि harshvardhan patil हे काँग्रेस पक्षामध्ये असताना त्यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये घेतलं जात होतं. त्यामुळे harshvardhan patil यांचा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही प्रमाणात का होईना पण प्रभाव जरूर आहे किंवा ते राजकारणामध्ये सातत्याने चर्चेत असतात. त्यामुळं harshvardhan patil यांनी तुतारी जर हाती घेतली तर त्याचा एक सकारात्मक असा मेसेज sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल आणि एकंदरीत महाविकास आघाडीबद्दल पूर्ण राज्यभर जाणार आहे. आणि harshvardhan patil यांच्या पाठीमागे अनेक नेते तुतारी हाती घेतील अशा प्रकारचे संकेत सुद्धा यातून मिळताना दिसत आहेत. त्यामुळं भारतीय जनता पक्षामधून आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून किती नेते sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात किंवा महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करतात हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु भारतीय जनता पक्षाला आणि एकंदरीत महायुतीला गळती सुरू झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी किंवा आचारसंहिता लागल्यानंतर दसऱ्याच्या मुहूर्तावरती महायुतीला महाराष्ट्रामध्ये मोठा झटका बसू शकतो असेच प्रकारचे संकेत सुद्धा मिळताना दिसत आहेत. त्यामुळं harshvardhan patil हे तुतारी हाती घेणार यामुळं बारामती, इंदापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातील मतदारसंघावरती त्याचा विशेष असा प्रभाव आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, share आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.